बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
सर्वप्रथम सर्व ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना या दीपावलीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. ही दीपावली आमच्या सर्व ग्रामस्थांच्या जीवनामध्ये आनंद, उत्कर्ष, भरभराटीची आणि सुखाची, समाधानाची जावो. तसेच सालाबादप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये दीपावली सण आम्ही उत्साहात साजरा करतो आणि आपला आनंद जो आहे दीपावलीचा, तो आनंद दुसऱ्याच्या आनंदामध्ये दडलेला आहे. आणि म्हणून ही दीपावली भेटवस्तू देऊन आमचे सफाई कामगार असतील, माझे सहकारी सन्माननीय सदस्य असतील, सन्माननीय आमचे कर्मचारी वर्ग असेल, या सर्वांना दीपावलीची भेटवस्तू देऊन साडी असेल, कपडे असतील आणि खाऊचं मिठाईचा बॉक्स असेल, अशा प्रकारच्या वस्तू त्यांना मी देत असतो आणि त्यांच्यासोबत दीपावली साजरी करीत असतो. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर या ठिकाणी पण दरवर्षी मी दीपावली साजरी करतो आणि म्हणून लोकांच्या मध्ये राहून, लोकांच्या जोडीला राहून ही दीपावली आपण साजरी करावी असं या ठिकाणी मी सगळ्यांना सांगू इच्छितो.